मागच्या वेळी एक मुख्यमंत्री साहेबांनी अपडेट दिली होती की आम्ही लाडक्या बहिणींना 1 लाखपर्यंत कर्ज देऊ. ते कर्ज संदर्भात अपडेट आलेले आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता सुरू झाला, त्याबद्दल पण माहिती आपण जाणून घेऊया. आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा, कर्ज संदर्भात अशी अपडेट आहे की मागच्या वेळी मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः या संदर्भात घोषणा केली, माहिती दिली की आम्ही छोटा मोठा व्यवसायासाठी लाडक्या बहिणींना 1 लाख रुपयेपर्यंत कर्ज देऊ. आता त्याबद्दल घोषणा झाली, त्याचा GR जो आहे येत्या काही दिवसात GR देखील येणार आहे आणि स्पष्ट होऊन जाईल की कर्ज कोणकोणत्या बहिणींना दिलं जाईल. राहिला विषय लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता, तर सप्टेंबरचे 1500 रुपये देखील येत्या काही दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये आता जमा केले जाणार आहे. eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या बहिणींनो.